वाशिंद येथील सर्वे नंबर 188 मधील 10 गुंठे जागा मेसर साई कन्स्ट्रक्शन यांना भागीदारी तत्वावर विकसित करण्यासाठी दिली होती व याबाबतचे कुलमुखत्यार पत्रही बनवण्यात आले होते. मात्र आजपर्यंत साई कन्स्ट्रक्शन यांनी सदर जागा विकसित केली नसून विकासक यांनी प्रदीप घोडविंदे व इतर वारसदार यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन भूविकास कराराची आजपर्यंत पूर्तता केली नाही. त्यामुळे साई कन्स्ट्रक्शन यांच्या सोबत असलेला करार रद्द करण्याबाबत वृत्तपत्रात नोटीस बजावली असून कायदेशीर नोटीसही पाठवण्यात आली असल्याचे प्रदीप घोडविंदे यांच्या बहीण आरती सुनील पाटील यांनी सांगितले आहे. साई कन्स्ट्रक्शन यांनी आमच्यासोबत दिनांक 3 सप्टेंबर 2021 रोजी केलेला करारनामा रद्द करून घ्यावा, अन्यथा सदरचे करारपत्र रद्द करण्यासाठी न्यायालयात दाद मागावी लागेल, असा इशाराही आरती सुनील पाटील, भाऊ एगडे, प्रदीप नारायण घोडविंदे व लक्ष्मी नारायण घोडविंदे यांनी वकिलामार्फत दिलेल्या नोटीसद्वारे दिला आहे. याबाबत आरती सुनील पाटील यांनी सदरच्या जागेत उभे राहून लोकहिंदला प्रतिक्रिया दिली आहे.
मी आरती सुनील पाटील, मी उभी आहे मौजे वासिंद येथील 108 सर्वे नंबर 188 2चा 2 ही आमची वडिलोपार्जित जागा आणि दिनांक 3/9/2021 रोजी माझे भाऊ कैलासवासी संदीप नारायण घोडविंदे व श्री प्रदीप नारायण घोडविंदे यांनी भूविकास करारनामा व कुलमुखत्यार पत्र दस्त क्रमांक 3996 डेव्हलपमेंट प्लस पॉवर 2021 व दस्त क्रमांक 3998 2021 रोजी मेसर्स साई कन्स्ट्रक्शन भागीदारी संस्था यांच्याशी करार केला, परंतु त्या कुलमुखत्यार पत्राचा गैरफायदा घेतल्याचं आमच्या लक्षात आलं. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सर्वजण, आई, बहीण, भाऊ, मी स्वतः वकिलांकडे गेलो, पवार वकिलांकडे. तर आम्हाला माहिती मिळाली की आमचा गैरफायदा घेतला आहे, म्हणून माझा भाऊ यांनी, प्रदीप नारायण घोडविंदे यांनी त्यांना 9 जुलै 2024 रोजी नोटीस पाठवली. ही ती नोटीस. तिला जबाब दिला की आम्ही, त्यांनी त्या नोटीसचा जबाब दिला की आम्ही पुरवणी ॲग्रीमेंट बनवून दुरुस्त करून देतो, परंतु आम्ही एक महिना वाट पाहिली, परंतु त्यांनी नंतर उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. हे आमच्या लक्षात आल्यामुळे आम्ही दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी पेपर नोटीस टाकली.
पेपर नोटीस टाकल्यानंतर सप्टेंबर 2024 रोजी आम्ही जॉईंजर नोटीस दिली. तसेच 5/3/2007मध्ये लोकशाही दिनी जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब यांच्यासमोर ठरल्याप्रमाणे 53 53 गुंठे वाटप न करता त्यांनी 188 188 2चा 1 या 62 गुंठे जागेचा ॲग्रीमेंट केला. म्हणून आम्ही त्याचीही त्यांना 1 नोव्हेंबर 2024 रोजी नोटीस पाठवली आहे. आता त्यांचा आमच्या सर्वे नंबर 188चा 2चा 2 या 10 गुंठे या क्षेत्राशी काहीही संबंध नाही, कारण आमच्या कुलमुखत्यार पत्राचा गैरवापर झाला आहे. ही सर्व माहिती मी पुराव्यानिशी बोलत आहे.